दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्या जिल्ह्यामध्ये दूध उत्पादनामध्ये विदर्भात पहिल्या नंबरवर भंडारा गोंदिया जिल्हा आहे. पण या याच्यामध्ये काळाच्या ओघामध्ये तंत्रज्ञान बदलतं. मला माहिती आहे आपल्या शिवरामजींकडे डेअरी आहे आणि अशा शिवरामजीसारख्या काही लोकांना माझी विनंती आहे की आपल्या देशामध्ये एकोणीसशे बावन्न साली गीर जातीची गाय ब्राझीलमध्ये गेली आणि गीर वाण जे आहे त्याचा विकास करत तिथे साठ लिटरची गाय आहे गीर जातीची. त्या जातीला एक सांड बुल, त्याचं नाव टोरँडो, आणि त्याचं सिमेंट आणून आपण आपल्या भारतातल्या गायींना दिलं तर आपल्या इथे वीस वीस लिटरच्या गोऱ्या तयार झाल्या. आणि आता एवढंच नाही, जसं आपण बेटी बचाव अभियान करतो तसं गोरी बचाव अभियान करण्याची जरूरत नाही. आता नवीन झालं, जशी टेस्ट ट्यूब बेबी आहे तशी आता टेस्ट ट्यूब गोरी तयार झाली, एम्ब्रिओ ट्रान्सफर. आणि पहिला प्रकल्प मी नागपूरला व्हेटरनरी कॉलेजमध्ये आणला तेलंगखेडीजवळ, आणि तिथे आपण आता हा प्रकल्प सुरू केलेला आहे. दुसरा प्रकल्प सांगली जिल्ह्यामध्ये चितळे डेअरी जे आहे त्यांनी सुरू केला आणि तिसरा प्रकल्प पवार साहेबांनी बारामतीत सुरू केला आणि तिन्ही प्रकल्पाचं उद्घाटन माझ्याच हस्ते झालं. त्यामुळे भंडारा जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये हा प्रकल्प आपण सुरू करा. आणि तुम्हाला मी सांगताना जर कोणाला विश्वास नसेल तर माझे प्रायव्हेट सेक्रेटरी दिवे साहेब, त्यांची आर्मीमध्ये शेती आहे, त्यांच्याकडे अशा प्रकारे तयार झालेल्या आठ गोऱ्या आणि चार वासरं त्यांच्याकडे आहे आणि आता प्रत्येक गोरी वीस आणि पंचवीस लिटरची होणार आहे. आणि हे धर्मवापसी आंदोलन पण आहे. तुम्ही जर्सी आणि हुस्टनला जर हे केलं, इंजेक्ट केलं सिमेंट, गीर, साईवाल, राठी, तर त्याच्यापासून तीन वेतामध्ये ती पण भारतीय गाय होऊन जाईल, साईवाल होऊन जाईल. आणि प्रत्येक गाय जर पंचवीस लिटर, तीस लिटर, चाळीस लिटर दूध देणारी झाली तर भंडारा जिल्ह्यातली गरिबी हटल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकरी समृद्ध संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आपण विदर्भामध्ये मदर डेअरी आणली. मदर डेअरीने दुधाचे भाव वाढवले म्हणून हल्दीरामपासून दिनशापासून सगळ्यांना भाव वाढवावा लागला.
भंडारा जिल्ह्यामध्ये पण इथल्या डेऱ्यामध्ये अडचणी आल्या तेव्हा आता काळजी करू नका. साडेचारशे कोटी रुपयाचा मदर डेअरीचा प्रोजेक्ट सुरू आहे. साडेतीन हजार कोटी रुपये भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारने मंजूर केलेले आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जर गाईच्या जातीमध्ये आपण नक्कीच मी सांगतो त्या पद्धतीने तांत्रिक पद्धतीने काम केलं तर नक्कीच जिल्ह्यातली प्रत्येक गाय वीस पंचवीस लिटर दुधाची झाली तर एक गाय एक निंबाचा झाड आणि एक परिवार कोणीही भुका मरू शकत नाही. काळाच्या ओघामध्ये तंत्रज्ञान शिकलं पाहिजे. मी केवळ प्रयोग करून बोलणाऱ्यापैकी नाही आहे.